सी आहे. पण हे काय करतात, जी निविदा काढतात ती कशी काढली बघा. याच्यात जे चार जण ज्यांनी बीड केलं ते सगळेचे त्यांच्यापैकी एकाची बाब नाकारण्यात आली आणि तीन पात्र होते. त्या पात्रतेसाठी आवश्यक असलेला दहा कोटीचा जो मिनिमम टर्नओव्हर आहे तो देखील पूर्ण करण्यात आला नाही. आणि एकाचा सहा कोटीचा होता, एकाचा एक कोटी पंच्याऐंशी लाखाचा होता. अशा दोघांकडे हे देण्यात आलं आणि ते पण तब्बल साडेचारशे रुपये वर ही निविदा देण्यात आली. आता गंमत, सगळ्यात मोठी गंमत म्हणजे बॅटरी स्प्रेअर घोटाळा. याच्यात खरं कसं असतं की आता मला टेंडर भरायचंय, महा टेंडर नावाचं पोर्टल आहे. महा टेंडर पोर्टल मधनं M A I D C मध्ये मी येणार, त्याच्यातनं त्याच्यातनं आठ वेगवेगळे म्हणजे त्याच्यात ॲग्री इक्विपमेंट आहे, ऍडमिनिस्ट्रेशन आहे, नोगा नावाची एक गोष्ट आहे, ती मी तुम्हाला मुद्दाम वाचून दाखवते. प्रशासन विभाग, कृषी अभियांत्रिकी विभाग, पशुखाद्य विभाग, नागरी विभाग, खत विभाग, कीटकनाशक विभाग, वित्त आणि लेखा लेखा विभाग आणि एक नोगा विभाग म्हणून आहे. तर बॅटरी स्प्रेअर म्हणजे कीटकनाशक आणि या सगळे मारण्यासाठीचा जो स्प्रेअर आहे तो खरं कुठल्या कॅटेगरीमध्ये यायला हवा, तो इक्विपमेंट मध्ये यायला हवा किंवा त्यांना ज्याच्यात घालायचं त्याच्यात घालावा. तो घातलाय कशात? नोगा. आता नोगा म्हणजे काय? नागपूर ऑरेंज ग्रोअर्स असोसिएशन. म्हणजे यांच्याकडनं काय खरेदी करतं सरकार, तर जॅम म्हणा, केचप म्हणा, या गोष्टी खरेदी करतं. याच्यात एक अतिशय म्हणजे तुम्हाला धक्का बसेल हे ऐकून, त्याचं शीर्षक काय होतं या टेंडरचं, तर त्यांनी शीर्षक केलं की एकच मिनिट द्या, हा कारखाना हा जॅम, केचप इत्यादी उत्पादनाचा कच्चा माल व्हिडिओ अंतर्गत खरेदी केला जातो, तर बॅटरी स्प्रेअर खरेदी निविदा शीर्षक योग्य श्रेणी अंतर्गत प्रकाशित केलं नाही, नोगा अंतर्गत ठेवण्यात आलं. ते देखील कशासाठी, हे खूप महत्वाचं आहे. एम ए I D च्या कृषी उद्योग ब्रँडला साखर कारखाना जो त्यांचा तिथे जो एक कारखाना आहे पिंपरीला, त्या कारखान्याला आपल्याला लीव्ह अँड लायसन्स द्यायचंय, याच्या खाली ते शीर्षक केलं गेलं. म्हणजे महाटेंडर, महाटेंडरच्या खाली M A I D C, M A I D सीच्या खाली नोगा, नोगाच्या खाली आपल्याला कारखाना भाडे तत्वावर देणं आहे याच्या खाली दिला गेला आणि त्याच्यात काही अमुक अमुक गोष्टी लिहून टाकल्या. पण आता गंमत म्हणजे फक्त एक सहा नंबरचा आयटम जो बॅटरी स्प्रेअर होता, खरं त्याच्यासाठी ती निविदा होती, पण कसं कॅमोफ्लाज केलं गेलं, इतकी प्रचंड सुपीक डोकी आहेत या लोकांची, ते पूर्ण कॅमोफ्लाज करून ही निविदा त्यांनी तो कारखाना भाडेतत्वावर द्यायचा आहे असं सांगून ही टेंडर काढलं. आणि टेंडर भरलं कोणी, तर त्याच्यात सहभागी झाले सहा, त्याच्यापैकी एकाला बाद केलं, उरले पाच. या पाच पैकी चार जण इंदोरच्या एकाच गावातले आहेत आणि एक गुजरातचा आहे. म्हणजे M A I D C इतकं छान काम जे करतंय, महाराष्ट्र उद्योग वाढवण्यासाठी करतंय, महाराष्ट्रांच्या शेतकऱ्यांसाठी करतंय का इंदोरला बसलेल्या काही लोकांसाठी करतंय, असा प्रश्न याच्यातनं सरळ सरळ दिसतोय. कारण कुणाला कळणारच नाही ना. बॅटरी स्प्रेअर जे सप्लाय करतात ते लोक टाईप करून सर्च काय करणार, बॅटरी स्प्रेअर, ते त्यांना मिळणार नाही. कारण टेंडर मध्ये पहिल्या टेंडर प्रोसेस पूर्ण मॅन्युप्युलेट केला गेला. म्हणजे त्याला, जसं मी पुन्हा का म्हणतेय की महाराष्ट्र टेंडरचं पोर्टल, त्याच्याखाली M A I D C, त्याच्याखाली नोगा, त्याच्याखाली शीर्षक, एक कंपनी आपल्या जे जागा आहे पिंपरीची ती आपल्याला भाड्यावर द्यायची आहे म्हणून जर त्यांनी टेंडर काढलं असेल आणि छुपे छुपेपणाने त्यांनी जर त्याचा बॅटरी स्प्रेअरसाठी टेंडर फ्लोट केला असेल तर किती कंपन्यांना ह्या गोष्टी मिळणार आहेत. म्हणून मी म्हणते की हे जे जे चाललंय आता, शेवटचा जो भाग आहे ते कापूसच्या जमा करण्याच्या बॅग्स आहेत. जसं मी म्हटलं की I C A R नी पाचशे सत्याहत्तर रुपयाला जर ही बॅग घेतली होती तर मग अशा बॅगा इतक्या मोठ्या प्रमाणावर घेतल्या गेल्या आणि म्हणजे वीस बॅगला पाचशे सत्याहत्तर पडतात, तर इतक्या मोठ्या प्रमाणावर सहा लाखाच्या वर ज्या बॅग्स घेतल्या गेल्या त्याच्यासाठी इतका अफाट खर्च, सहा लाख अठरा हजार घेतल्या गेल्या आणि त्याच्यात बेचाळीस कोटीचा जर असा इतका अंधाधुन असा भ्रष्टाचार झाला असेल तर धन्य आहे आमचे कृषी मंत्री, धन्य आहे आपला महाराष्ट्र. कारण आताच्या घटकेला सगळेच्या सगळे, जसं मला म्हणायचंय अगदी जेवढे जेवढे याच्यात एम ए I D C चे अधिकारी आहेत, जेवढे जेवढे डेप्युटी सेक्रेटरी आहेत, कृषी विभागाचे जे अधिकारी आहेत, त्या सगळ्यांना लाईनीवर घ्यायची गरज आहे. आणि हे सगळा हा जो भ्रष्टाचार झालाय हा मी पहिल्या टेंडर मधला म्हटला, त्याच्यानंतर दुसरं एक टेंडर काढण्यात आलं, टेंडर नंबर टू जे ऑक्टोबर मध्ये काढण्यात आलं, पण त्याची माहिती आरटीआय खाली सुद्धा दिली गेलेली नाहीये. म्हणून आत्ताच्या घटकेला त्याचे पैसे दिलेत की नाही ही आम्हाला कल्पना नाहीये. म्हणून मी ते टेंडर नंबर टू जे दोनशे पाच कोटीचं होतं त्याच्याबद्दल आता बोलत नाहीये. पण ते सुद्धा जर असलं तर त्याच्यातले अर्धे आणि याच्यातले अर्धे असं जर आपण बघितलं तर कमीत कमी पावणे तीनशे कोटीचा हा घोटाळा आहे. तर हा जो सगळा अंधाधुंद कारभार झालाय. तर माझी थेट मागणी आहे की आता तरी कृषी मंत्री तेव्हाचे आणि आताचे मंत्री धनंजय मुंडे हे मंत्री बनण्याच्या योग्यतेचे नाहीत, त्यांचा तातडीने राजीनामा घ्यावा आणि त्यांच्यावर इन्क्वायरी लावून हा सगळा झालेला शेतकऱ्यासाठी ठेवलेला पैसा हा परत मिळवा आणि हा पैसा जो आहे तो खरा त्याचा विनियोग डीबीटी अंतर्गत करावा. दोन अधिकारी आहेत, या दोन्ही अधिकाऱ्यांनी म्हटलं होतं की डीबीटी खाली करावा. एक रवींद्र बिनवडे नावाचे कोण अधिकारी होते, त्यांनी थेट लिहिलं होतं दुसऱ्या टेंडर नंतर सुद्धा की डीबीटी थ्रूच हे झालं पाहिजे, पण डीबीटी थ्रू गेलं तर ते शेतकऱ्यांना पैसे जातील, कृषी मंत्री जो आहे तो कसा श्रीमंत होणार, यासाठी हा केला गेलेला पूर्ण खेळ आहे. याचे सगळेच्या सगळे पेपर्स मी अपलोड केलेले आहेत आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे पूर्णपणे ते बघून आपण त्याचे योग्य ते लावून धरावे आणि कुठल्याही पद्धतीने मला असं माझी थेट आता मागणी आहे, काहीही झालं तरी धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालाच पाहिजे.
अ, ताई अ, ताई यात तुम्ही कालावधी एक्सप्लेन कराल का की हा कालावधी कधीचा अ, कधीपासूनचा आहे आणि काही खास कंपन्यांना अ, फायदा मिळावा यासाठी हे केलं गेलं आहे का?
धन्यवाद.
आणि तिसरा एक महत्वाचा, ज्यांना ऍडव्हान्स दिले गेले त्यांनाच टेंडर दिले आहे का, की त्यातही काही घोळ आहे?
हा कालावधी जसं मी म्हटलं हे बारा मार्च दोन हजार चोवीस ते सोळा मार्च दोन हजार चोवीस हा कार्यक्रम आटपण्यात आला. अरे हो, आणि एक महत्वाचा मुद्दा माझा मांडायचा राहिला की हे आधी पैसे देऊन टाकले, अग्रिम रक्कम, कच्चा माल घेण्यासाठीची रक्कम सोळा मार्चला देऊन टाकली आणि त्याच्यानंतरचा सगळा प्रोसेस मी तुम्हाला सांगितला. म्हणजे हे गेडमनी लिहिणं, मग सगळ्यांनी त्यांना पत्रव्यवहार करणं, मग तो जी आर काढायचा नाही की नाही ठरणं, आणि त्याच्यात एक महत्वाचं पत्र असं आहे आणि या दोन पत्रांवर धनंजय मुंडे यांची सही देखील आहे आणि त्याच्यात ते म्हणतात, अधिकारी म्हणतात की आत्ताच्या घटकेला मुख्यमंत्र्यांनी परवानगी दिली आहे, त्यामुळे हे टेंडर एक विशेष बाब ही विशेष.